नमस्कार, आता आपण बघणार आहोत नंबर चारसाठी टॅरो कार्ड काय सांगता आहे की पुढील वर्ष कसे असेल त्यांच्यासाठी. Wands, two of wands, six of wands, nine of wands. सगळे वॉन्ड्सचेच कार्ड आलेले आहेत. नंबर चारसाठी पुढचं आपण बघणार आहोत की हे संघर्ष, बदल आणि नव्या दिशेने जाणारं वर्ष असेल. करिअर आणि व्यवसायासाठी काय सांगतो? करिअर आणि व्यवसाय ह्या वर्षी अचानक बदल, ट्रान्सफर किंवा कामाची दिशा बदलू शकते. मशिनरी, I T किंवा कंस्ट्रक्शन यामध्ये फायदा होईल. काय आणि पैशाच्या बाबतीत काय सांगतो तर खूप मेहनत करावं लागेल, त्यानंतर तुम्हाला पैसा नक्की मिळेल. घर आणि जमीन याचे व्यवहार मात्र जपून करावे ह्या वर्षी. नातेसंबंध, नातेसंबंध काय सांगतात तर गैरसमज, हट्ट किंवा रागामुळे नात्यांमध्ये अंतर येऊ शकतं. लवचिक राहिलात तर नाती नक्की टिकेल. आणि six of wands, six of wands सांगतात की विजय तुमचाच आहे, नक्की तुम्हाला फायदा होईल. त्याचप्रमाणे नाईन ऑफ वॉन्ड्स हे कार्ड असं सांगतं की तुमचे हाडं, पाठदुखी, त्वचा किंवा अपघात होण्याची शक्यता आहे, त्यामुळे आरोग्य थोडं जपा किंवा वाहन चालवताना थोडी विशेष काळजी घ्या. आणि पुढच्या वर्षीसाठी उपाय काय करायचे तर ओम राह राहवे नमः हा मंत्र जप करायचा आहे. शनिवारी गरिबांना अन्नदान करायचं आहे. शंकराच्या मंदिरात जायचं आहे आणि शक्यतो संयमाने राहावं. हा एक उपाय तुमच्यासाठी खूप चांगला आहे. धन्यवाद. नंबर पाचसाठी टॅरो कार्ड काय सांगताय ते आता आपण बघणार आहोत. King of wands, the her hermit, seven of wands. बदल, संधी आणि प्रवासाचं हे काळ म्हणजे हे वर्ष आहे असं आपल्याला हे शिक सुचवत आहेत हे कार्ड. करिअर आणि व्यवसाय, करिअर आणि व्यवसायासाठी आपण सुरुवातीला बघूयात. Salesman, marketing, media, social media, त्याचप्रमाणे ट्रॅव्हल, कम्युनिकेशन, ऑनलाईन कामामध्ये मोठे यश मिळू शकतं नंबर पाच लोकांसाठी. अस्थिरता आणि घाई मात्र टाळा. त्याचप्रमाणे पैसा, पैसा पटकन येईल पण त्याचप्रमाणे तो पटकन जाऊही शकतो. फसवणूक मात्र तुमची होऊ शकतं. सेवन ऑफ वॉन्ड्स हे कार्ड सांगत आहे. Seven of swords, sorry seven of swords सांगतायत की प फसवणूक तुमची होऊ शकते. आरोग्य, आरोग्यासाठी काय करायचं तर ॲसिडिटी किंवा त्वचा रोग, झोपेचे रोग हे होऊ शकतात, त्यामुळे त्याची काळजी तुम्हाला घ्यायची आहे. याच्यासाठी उपाय काय करायचा आहे तर तुम्हाला उपाय आपल्याला साधे उपाय आहे की तुम्हाला तुमच्या खाण्यावरती, खाण्याचे जे पथ्य आहे त्याच्यावरती पूर्णपणे नियंत्रण ठेवायचं आहे. बुधाचा मंत्र म्हणायचा आहे, ओम बुधाय नमः, आणि हिरवा रंग वापरायचा आहे. हिरव्या रंगाची जे डाळी आहेत ह्या पक्ष्यांना खाऊ घालायचा आहे. तुमचा बर्थडे ज्या दिवशी असेल त्या दिवशी पॅरोट म्हणजे पोपट आहे त्याला मार्केटमधनं विकत आणायचं आहे आणि त्याला आजाद करायचं आहे, पिंजऱ्यातनं मोकळं करायचं आहे, सोडून द्यायचं आहे. हा उपाय तुम्ही ह्या वर्षी केला तर तुम्हाला खूप फायदा होईल. धन्यवाद. नंबर सहा, नंबर सहासाठी टॅरो कार्ड काय सांगतायत ते आपण आता बघूयात. Cups, Queen of Wands, the Fool. खूप छान कार्ड आलेले आहेत. जबाबदारी, प्रेम आणि कुटुंबासाठी समर्पण हे वर्ष म्हणजे दोन हजार सव्वीस हे वर्ष नंबर सहासाठी खूप छान आलेलं आहे. शिक्षण, हेल्थ, हॉस्पिटल, कुटुंबाशी संबंधित व्यवसायामध्ये तुम्हाला चांगली प्रगती होईल. अति काळजी आणि लव म्हणजे लवचिकता कमी झाल्यास ताणतणाव येईल. त्याचप्रमाणे पैसा, नियमित उत्पन्न वाढेल, तुम तुमचं उत्पन्न वाढू शकतं पुढच्या वर्षी. घर, कुटुंबासाठी खर्च वाढेल. त्याचप्रमाणे सावधगिरी बाळगा गुंतवणूक करताना थोडी. नातेसंबंध कसे असतील तर नातेसंबंध, प्रेम, कुटुंबामध्ये सुख आहे किंवा कधी कधी संवाद असा करा की ज्यामुळे वाद होणार नाही. थोडं संयम ठेवा वाणीवरती. आरोग्यासाठी मानसिक तणाव होऊ शकतो तुम्हाला, हृदयविकार, लिव्हर किंवा वजन वाढणे यासारख्या समस्या येऊ शकतात. त्यासाठी तुमच्या आहारावरती नियंत्रण ठेवा, योग करा. उपाय काय करायचे तर छोटे छोटे उपाय आहे. ओम शुक्राय नमः हा शुक्राचा बीजमंत्र म्हणायचा आहे. गुलाबी किंवा व्हायलेट रंग वापरायचा आहे तुम्ही. गरीब किंवा स्त्रियांसाठी किंवा महिलांसाठी काहीतरी दान करायचं आहे. त्याचप्रमाणे खोटं बोलणं शक्यतो टाळायचंच आहे पुढच्या वर्षी तुम्हाला. आणि घरामध्ये स्वच्छता ठेवा आणि सेंट किंवा अत्तर हे जास्त करून कोणाला पुढच्या वर्षी दान करू नका. धन्यवाद.